PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. फितूर प्रीत वाईल्ड लव, भाग 7वा. लेखिका प्राची सुळे. शिवाचा हात तिने धरला. मला घरी जायचे, मला घरी. भूमीची अवस्था त्याला बघवली नाही. तिच्या अंगावर चादर टाकून तो तडक तिच्या खोलीबाहेर आला व जिना चढून त्याच्या खोलीत आला. आयुष्यात एका मुलीमुळे तो हतबल झाला होता. कथा पुढे सुरू. देसाई बंगल्यात पुन्हा एकदा लग्नाची घाई गडबड चालू झाली. भास्कररावांची दुसरी मुलगी पवित्रा आणि संग्राम सरंजामे यांच्या लग्नाची. पण या तयारीत अजिबात आनंद नव्हता, उत्साह नव्हता. उलट सगळे दुःखी होते. जड अंतःकरणाने सगळे काम करत होते. उद्या दुपारचा मुहूर्त होता. अगदी हातावर मोजणाऱ्या नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्न होणार होते. रिसेप्शन वगैरेंचा काही थाट नव्हता. निर्मला अजूनही भूमीची वाट पाहत अश्रू ढाळत होती. भूमी कुठे असेल, कशी असेल काहीच कळत नव्हते. फक्त संग्राम म्हणत होता ती येईल म्हणून वाट पाहणे आले. पवित्राच्या हातावर मेहंदी काढणाऱ्या मुली आल्या. आज तिला रिवाजाप्रमाणे हळद लावली जाणार व उद्या लग्न. चाललेली गडबड पाहत भास्करराव हॉलमध्ये एका खुर्चीत विमनस्क अवस्थेत बसले होते. त्यांच्या खांद्याला हातांचा स्पर्श झाला आणि त्यांनी वळून पाहिले. त्यांची आई यशोदाबाई येऊन बसल्या. आई, हे काय झालं? माझा विश्वास बसत नाहीये. आपली भूमी हे असं करेल? नाही भास्कर, माझं मन नाही मानत आहे माझी नात असं करेल. यशोदा आजी म्हणाली. मग हे सगळं काय आहे? अगं उद्या पवित्राचं लग्न आहे. हो, हे होतंय खरं, पण तरीसुद्धा काहीतरी चुकतंय माझं मन म्हणतंय. भास्कर, मला एक वचन दे. वचन? ते कुठलं आई? तुला जे दिसतंय त्यावर तुझा विश्वास बसला असणार, कोणाचाही बसेल, पण ती मुलगी तुझी आहे, संस्कारात वाढलेली. भूमी कधीच चूक करणार नाही. जर ती तुझ्यासमोर आली तर तिला वाईट बोलून दुखावू नकोस, दूर लोटू नकोस. आपल्या आधाराची तिला गरज आहे. तुला समजते मी काय म्हणते ते? यशोदाबाईंनी त्यांच्या खांद्यावर थोपटत म्हटले. भास्कररावांनी तर शपथ घेतली होती, आपली इज्जत धुळीला मिळवणाऱ्या मुलीला कायमच दूर करायचे, तिचं तोंड पाहायचे नाही. आणि आता आई त्यांच्याकडून वचन घेते भूमीला दूर न करण्यासाठी. भास्कर, कसला विचार करतोयस? मागाहून तुला पश्चाताप व्हायला नको. यशोदाबाई असं म्हणाली आणि त्यांनी चमकून तिच्याकडे पाहिलं.
हो आई, ठीक आहे. पण मी तिचं काही ऐकून घेणार नाही आणि तिला दोषही देणार नाही. जे चाललंय ते होऊन जाऊ दे, ते हताश होऊन म्हणाले. यशोदाबाईंनी त्यांच्या हातावर हात ठेवला. मोबाईल वाजला आणि शिवाने पाहिलं. शेठ कॉलिंग येत होतं. त्याने लगेच फोन कानाला लावला. हॅलो, कधी नेणार कधी नेणार सारखं विचारत होतास ना? आली ती वेळ. उद्या बरोबर 12:30 वाजता तिला घेऊन देसाई वाड्यात ये. उशीर करू नकोस, नाहीतर तिला घेतलं जाणार नाही, समजलं? त्या शेठचा रागाने भरलेला आवाज शिवाच्या कानी पडला. ठीक आहे, येतो घेऊन, शिवा रुष्कपणे बोलला. कॉल कट झाला. शिवाच्या मुठी वळल्या. जबडा आवळला गेला. डोळ्यात अंगार फुलला. ह्या नीच माणसाची मान आत्ताच मोडून टाकावी असं त्याला वाटलं. पण तो हे करू शकत नव्हता. भूमीला सुखरूप तिच्या घरी पोहोचवले की तो त्याच्याकडे पाहणार होता. त्याने चंदाला हाक मारली. काय भैया? चंदा, जा त्या मॅडमना सांग उद्या त्यांना इथून घेऊन जाणार त्यांच्या घरी. खरंच भैया, हे खूपच छान झालं. इथे 2 दिवस आहेत, एकही वेळ अशी गेली नाही की त्या रडल्या नाही. आता उद्या त्या परत त्यांच्या लोकात जातील, चंदा आनंदाने म्हणाली. मी लगेच जाऊन सांगते, निदान थोड्या तरी आनंदी होतील. ती भूमीच्या खोलीकडे निघाली. भूमी तिच्या खोलीच्या खिडकीजवळ उभी होती आणि या दोघांचं बोलणं तिने ऐकलं. क्षणात दुःख आणि क्षणात आनंद तिच्या चेहऱ्यावर झळकून गेला. आनंद यासाठी की ती अतिशय पवित्र राहून सुखरूप तिच्या घरी जात होती. तिच्या प्रिय संग्रामला भेटणार होती, त्याच्या आयुष्यात सुख आणण्यासाठी. आणि दुःख यासाठी की ती कितीही स्वतःला पवित्र वगैरे म्हणत असली तरी तिच्या घरच्यांनी, समाजाने हे मानायला हवे ना? आणि खुद्द संग्राम, त्याचं काय? तो विश्वास ठेवेल यावर? कसं पटवून द्यायचं की ती पवित्र आहे? भूमीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मॅडम, मॅडम, चंदा ओरडत तिच्या खोलीत शिरली.
मॅडम, आता रडू नका, हसा तुम्ही. उद्या तुम्हाला इथून तुमच्या घरी नेणार आहे शिवा भैया. काळजी करू नका, सगळं ठीक होईल, चंदा खुश होत म्हणाली. भूमीच्या चेहऱ्यावर विषाद होता. ती खिन्न हसली. 2 दिवस, 2 दिवस मी इथे कुठेतरी आहे. मलाही माहीत नाही. ना माझे घरचे शोधायला आले ना पोलिसांनी शोध घेतला. कुठे आहे, जिवंत आहे की मेली, कोणालाच पडलं नाही. आणि उद्या मी माझ्या घरी जाणार. होईल का सगळं नीट? माझे बाबा, आई, आजी कोणत्या नजरेने मला पाहतील? माझा होणारा नवरा तो करेल लग्न माझ्याशी? सांग, यातलं काय होईल? भूमीने चंदाला प्रश्न विचारले ज्याची उत्तरं तिच्याकडे नव्हती. मॅडम, तुम्ही चांगले आहात तर तुमच्यासोबत चांगलंच घडेल. तुम्ही टेन्शन घेऊ नका. चंदा काय बोलणार? ती रूममधून बाहेर आली. भूमी हताशपणे बेडवर बसली. आयुष्याच्या अंधाऱ्या पोकळीत प्रकाशाच्या कवडशासाठी धडपडत राहिली. दाराजवळ पावलं वाजली. तिने खिडकीतून वर पाहिले. घराच्या मधल्या मोकळ्या जागेत शिवा त्याच्या माणसांशी बोलत होता. रादर त्यांना सूचना देत होता. पक्या, गाडी साफ धुवून तयार ठेव. पेट्रोल फुल कर. भैया, सुपारीला जायचे आहे का? नाही, त्या मॅडमला त्यांच्या घरी सोडायचे आहे. दुपारी निघू, शिवा सांगत होता. ओके, मी पेट्रोल फुल करतो आणि गाडीही साफ करतो, पक्या म्हणाला. त्याला सांगून शिवा वळला व त्याची नजर भूमीच्या खोलीकडे गेली. ती खिडकीचे गज पकडून उभी त्यांचं ऐकत होती. शिवाने तिच्याकडे पाहिलं. तिची नजर दुःखी होती. डोळ्यात खूप सारे प्रश्न होते. काही क्षण तिच्याकडे पाहून तो तिथून निघून गेला. मॅडम, मी देवाकडे प्रार्थना करेन, तुमच्या आयुष्यात सदा आनंद असू दे. कधीच दुःख नको येऊ दे, चंदा भूमीचे हात हातात घेत म्हणाली. तिच्याकडे पाहून भूमीला वाईट वाटले. बिचारी, ती आल्यापासून तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होती. चंदा, बाहेरून शिवाने हाक मारली.
मॅडम, चला गाडीत बसा. ती तिच्या हाताला धरून घेऊन बाहेर आली. भूमी बाहेर आली. तिने पाहिले, शिवा उभा होता. भूमी चंदासोबत तिथे गेली. शिवाने पटकन पुढचं दार उघडले. भूमीने त्याच्याकडे एकदा पाहिले, मग पुढच्या सीटवर बसली. पाठीमागे पक्या बसला व ड्रायव्हिंग सीटवर शिवा. भूमीने चंदाकडे पाहून हलकं स्मित केलं. शिवाने कार स्टार्ट केली. कार त्याच्या घराच्या गेटमधून बाहेर पडली आणि भूमीने पटकन डोळे बंद करून घेतले. 2 दिवस काळोखात राहून ती मोकळ्या हवेत आली. मोकळा श्वास घेतला. कार पळत होती व भूमी तिच्या अधुऱ्या राहिलेल्या स्वप्नांच्या जवळ जात होती. डोळ्यासमोर फक्त तिचा संग्राम होता. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा लिखित व आवाज प्राची सोळे. कथेला हाईप करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.